माझं लग्न होऊन बरेच दिवस झाले होते, पण अजून मला दिवस गेले नाही. पण संक्रांतच्या दिवशी जेव्हा मी शेजारच्या काकूकडे पाया पडायला गेले, तिथे काका पण बसले होते. जेव्हा मी काकाच्या पाया पडायला खाली वाकले, तेव्हा काकांनी माझ्यात जे पाहिले, त्यानंतर एके दिवशी काकू बाहेर गेल्यावर काकाने मला घरी बोलावले. 42 वर्षाच्या काकाला मी हलक्यात घेऊन तिच्याकडे गेले. पण सकाळी मला, माझे नाव सावित्री आहे आणि मला सवी पण म्हणतात. ही घटना संक्रांतच्या एक दिवस आधीची आहे. मी त्या दिवशी एकटीच होती, कारण माझा नवरा इंजिनियर असल्याने त्याला कामासाठी दुसऱ्या शहरात जावे लागले. त्यामुळे घरी माझ्याशिवाय दुसरे कोणी नव्हते. आम्ही इथे नवीन असल्याने जास्त कुणाशी ओळख नव्हती. आमच्या शेजारी एक काकी राहते. त्याचं वय जवळ 45 वर्ष आहे. हळूहळू त्यांच्याशी ओळख झाली. मी त्यांच्या घरी जात येत असे. आम्ही गप्पा मारत असत. पहिल्यांदा जेव्हा काकीने मला घरी बोलावले होते, तेव्हा त्यांचा नवरासुद्धा घरी होता. काकीने मला त्यांच्याशी ओळख करून दिली. मी त्यांना काका म्हणून हाक मारली आणि त्याच्या पाया पडली, कारण ते वयस्कर होते. संक्रांतच्या दिवशी आम्ही शेजारच्या पाया पडतो. ते काकांचे वय 49 वर्ष असेल. डोक्यावर केस कमी, पुढून टक्कल आलेलं, पण हसमुख असा चेहरा. त्यांना एक मुलगा आहे. त्यांचे लग्न झाल्यापासून तो बायकोबरोबर दुसऱ्या शहरात राहतो. तिथेच काम करतो. अधूनमधून येत जात असतो. मी खूप वेळ काकीच्या घरी घालवला. त्यामुळे माझी काका आणि काकीशी चांगली मैत्री झाली होती. एकदा शनिवारी रात्रीच्या वेळी मला काकांचा इंस्टाग्रामवर मेसेज आला. ते माझ्याशी चॅटिंग करू लागले. पहिला शब्द त्यांचा होता की, तू खूप सुंदर दिसत आहेस पिवळ्या साडीमध्ये. मी एक फोटो टाकला होता, तो त्यांनी पाहिला. मी पण त्यांना मोकळ्यापणे उत्तर देऊ लागले, तर काकासुद्धा हळूहळू खुलू लागले. ते माझ्या बाकीच्या फोटोला पाहून त्यावरसुद्धा आपले विचार मांडू लागले. मुद्दामून अशा फोटोंवर बोलत होते ज्यात मी लहान कपडे घातले आहेत किंवा अंगाला घट्ट बसलेली पॅन्ट आणि टी शर्ट घातले आहेत. त्यांच्या बोलण्यावरून मला कळून आले की काका आज मूडमध्ये आहेत. मध्येच बोलता बोलता म्हणाले, तुझा कोणता पाठ करून काढलेला फोटो नाही का?
मी तो प्रश्न ऐकून थोडा वेळ स्तब्ध झाले. मी त्यांना विचारले, पाठ करून कशाला पाहिजे? तर त्यावर काका म्हणाले, नाही तसं नाही, म्हणजे काही बायका काढतात ना पाठ करून फोटो आणि आपल्या ब्लाऊजची मागची डिझाईन दाखवतात, म्हणून विचारलं. मला त्यांच्या बोलण्यावरून कळून आले की काका जरा जास्तच खुलू लागले आहे. आता ब्लाऊजपर्यंत पोहोचले आहेत. हळूहळू सगळं विचारतील आणि मग सरळ कवर कोणती घातली आहे ते विचारतील. मी लगेच विषय बदलला आणि त्यांना म्हणाले, मी झोपते आता, उद्या बोलू. त्या दिवसापासून जेव्हा जेव्हा मी त्यांच्या घरी येते, काका कोपऱ्यात पेपर वाचत बसले असतात, पण सारखे माझ्याकडेच पाहत असतात. बहुतेक वेळा मी पाहिले की जेव्हा मी त्यांच्याशी बोलायला जाते, ते हसमुख चेहरा घेऊन माझ्याशी बोलत तर असतात, पण त्यांची नजर माझ्या व्यक्तिमत्वावर असते. कधी कधी तर ते एवढे मग्न होऊन जातात माझ्या व्यक्तिमत्व पाहतात की मलाच लाज वाटते आणि मी विषय बदलून दूर निघून जाते. मला काकांचे विचार कळून आले होते, पण मी दुर्लक्ष करायची आणि काकीशी भेटून घरी निघून यायची. आता सण सुरू असताना काकीने मला संक्रांतच्या 2 दिवस आधी कळवले की आपण संक्रांतच्या दिवशी मंदिरात जाऊयात. त्या मंदिरात दरवर्षी कार्यक्रम असतो. मी लगेच दुसऱ्या दिवशी जाण्याची तयारी करून घेतली. फूल, नारळ आणि पूजेचे सामान घेऊन आली. नवीन साडी आणली होती, ती घालायचे ठरवले होते. संक्रांतच्या ठरल्याप्रमाणे मी, काका आणि काकी निघालो मंदिरात. तेथे पोचलो तेव्हा कळले की भरपूर गर्दी जमा झाली आहे. ऑटोरिक्षावाल्याने सुद्धा मंदिराच्या आत जाण्यास नकार दिला. बाहेरच सोडून तो निघून गेला. आम्हाला चालत जाण्याशिवाय दुसरा काही पर्याय नव्हता. त्या गर्दीत मी हातात पूजेची थाळी धरून दुसऱ्या हाताने साडी सांभाळत कशीबशी काकीच्या मागोमाग चालत होती. माझ्याच मागे काका चालत होते. काही अंतर आलोच होतो आत की अचानक गर्दी जास्तच झाली आणि लोकांची धक्काबुक्की सुरू झाली. अंगाला अंग चिटकू लागली. मी आणि काकी पुढे जाण्याचा मार्ग काढून हळूहळू पुढे वाट काढत होतो. तेवढ्यात काकाने मला पाठीवर हात ठेवला. मला पाठीवर हात लावून म्हणू लागले की उजवीकडून निघा, तिथे जागा आहे. काकांनी आपला हात बरोबर माझ्या पाठीच्या मधोमध मोकळ्या जागेवर ठेवला होता. त्यामुळे मला त्यांचा हात पाठीवरच स्पष्ट जाणवत होता.
मनात विचार आला, काका गर्दीचा फायदा घेऊन चान्स मारत आहेत. आम्ही जसे जसे मंदिराच्या दिशेने पुढे जात आहोत, इथे काकांची हलचल वाढू लागली होती. त्यांनी मोका पाहून माझ्या कमरेवर सुद्धा हळूच हात लावला. गर्दीत ते माझ्या पाठीला चिटकून उभे राहू लागले. एक क्षण असा आला की गर्दीत त्यांनी माझ्या कमरेच्या खालच्या भागाला जेव्हा आपला पुरुषार्थ लावून गर्दीत पाठीला चिटकून उभे होते. साडी पातळ असल्याने सोन्याचा आकारसुद्धा मजबूत येत होता. काकांचा पुरुषार्थ चांगला मोठा आहे हे कळून येत होते. काका कधी हाताला हात लावत होते तर कधी खांद्याला हात लावत होते. काकांनी त्या गर्दीचा पुरेपूर फायदा केला. काही वेळाने आम्ही मंदिराच्या जवळ पोहोचलो आणि एका कोपऱ्यात उभे झालो. तिथे गर्दी कमी होती. मी तेव्हा हळूच आपली नजर काकांच्या पॅन्टवर फिरवली. मला काकांच्या पॅन्टवरचा भाग मोठा झालेला दिसला. मला कळून आले की काका मुद्दामून त्याचा पुरुषार्थ घासत होते. आम्ही काही वेळ तिथे उभे राहिलो. मग सरळ आत मंदिरात जाऊन पूजा केली. त्यानंतर बाहेर येऊन उभे झालो. भरपूर गर्दी असल्याने मी काकींना माझ्या बाजूला उभे केले होते. मी मुद्दामून काकांपासून दूर उभे होते. पण जशी गर्दी वाढली, काका काकीच्या मागून बाजूला झाले आणि माझ्या पाठी येऊन उभे झाले. वरून काकीला म्हणू लागले, एका रांगेत उभी राहा, आणि काकीला जबरदस्ती माझ्या पुढे उभे केले आणि स्वतःला माझ्या पाठी येऊन उभे झाले. काका भरपूर चालाख होते. गर्दीत परत त्यांनी माझ्या पाठीवर पाठ टेकवली. गर्दीत धक्काबुक्की वाढू लागली. इथे काकांचा तावसुद्धा वाढू लागला. तिथे एक कार्यक्रम चालू होता म्हणून खूप जल्लोष होऊ लागला. सर्व आनंदात ओरडू लागले. फटाके फुटू लागले. त्या आवाजात काकांनी माझ्या कमरेला दोन्ही हातांनी गच्च धरले आणि माझ्या कमरेच्या खालच्या भागाला आपला रुबाबदार पुरुषार्थ आपटू लागले. माझी पाठमोरी बाजू काकांच्या दणक्याबरोबर दाबू लागली. हे काय करत आहात काका? मला काहीच कळेनासे झाले. मोठमोठ्याने होणारा जल्लोष आणि आवाजमध्ये काका माझ्या पाठमोऱ्या बाजूला पटपट आपला पुरुषार्थ आटपत होते. जवळपास 10 ते 15 मिनिट काकांनी आनंद घेतला. मग हळूहळू लोक मागे सरकू लागले. आम्ही सुद्धा तिथून निघालो. मला काकाकडे पाहण्यास लाज वाटू लागली. काकी बाजूलाच उभी आहे आणि हे माझ्याकडे टक लावून पाहत होते.
तिरक्या नजरेने जेव्हा मी त्यांना पाहण्याचा प्रयत्न केला तेव्हा काका माझ्याकडे पाहत होते. आम्ही ऑटोरिक्षाने घरी पोहोचलो. मी माझ्या खोलीत जाईपर्यंत काका तिथेच आपल्या दरवाजात उभे राहून मला पाहत होते. मी दरवाजा बंद करताना स्मित हास्याने त्यांच्याकडे पाहिले. त्यांच्या डोळ्यात मला एक वेगळीच उत्तेजना दिसत होती. मी आले आत आणि आधी साडी बाजूला केली. कमरेवर बांधलेला परकरसुद्धा घट्ट झाला होता. त्याचीसुद्धा नाडी खोलली आणि बाजूला केला.
एवढी दमली होती की अशीच बेडवर जाऊन थोडा वेळ पडले. डोळे बंद केले तेव्हा काकांनी जे आज पराक्रम केले ते आठवू लागले. त्यांचा शरीरवर फिरणारा हात, पाठीवर केलेला स्पर्श आणि कमरेवर धरून ज्या प्रकारे ते माझ्या भरदार भागाला आपला पुरुषार्थ लावत होते ते आठवून मी गरम होऊ लागले. विचार करताना मला जाणवले, मी आज काय करू दिले काकांना, आणि ते पण काकीजवळ असताना. मला माझीच लाज वाटू लागली. विचार करत असताना माझा हात आपोआप खाली गेला आणि मी वरूनच हाताने सुंदर वेळचा अनुभव घेऊ लागले. माझे हात जोरजोरात चालू झाले. माझ्या तोंडातून आवाज येऊ लागला. माझा श्वास जोराने वाढू लागला. काकाच्या अंगाचा स्पर्श मला वेड लावत होता. आज काकांच्या नावाने मी माझ्या कोमल शरीराचा आनंद घेतच होती की तेवढ्यात माझा फोन वाजला. मी दचकले आणि बाजूला बेडवर ठेवलेला फोन हातात घेतला. पाहिला तर तो काकांचाच मिस कॉल होता. त्याचबरोबर काकांनी व्हॉट्सअपवर मेसेजसुद्धा केला होता. काकांनी विचारले होते, झोपली का? मी लगेच त्यांना मेसेज केला की नाही अजून, झोपेन आता. तर त्यावर त्यांनी विचारले, काय झाले, झोप नाही येत आहे का? मी लगेच त्यांना हो म्हणाले आणि आमच्या गप्पा सुरू झाल्या. काका मुद्दामून मला आज जे मंदिरात झाले त्याबद्दल विचारत होते. बोलता बोलता म्हणाले, कसा होता अनुभव आजचा? मी त्यांना म्हणाले, खूपच छान, मजा आली. त्यावर काका म्हणाले, अजून अनुभव घ्यायचा आहे का? मी पण निर्लज्ज होऊन हो म्हणाले. माझ्याकडून मिळणार प्रतिसाद पाहताच काकांनी सरळ विचारले, येऊ का मग घरी? मी त्यावर म्हणाले, काकींना कळले मग आपल्या दोघांची खेर नाही. तर त्यावर काका म्हणाले, तुझ्या काकीने आता झोपेची गोळी खाल्ली आहे, ती आता सरळ सकाळी 6ला उठेल. मी थोडा वेळ विचार केला.
भीती वाटत होती, पण अंगाची गरमीसुद्धा वाढली होती. पण एवढ्या वयस्कर माणसासोबत असे करणे ठीक आहे का, असा प्रश्न पडू लागला. तिथे काका उतावळे झाले होते. मी उत्तर देण्यास वेळ लावत होती म्हणून सारखे फोनवर मेसेज करत होते. शेवटी मी त्यांना घरी येण्यास होकार दिला. मी बाथरूमला जाऊन हलकी होऊन बाहेर आलेच, तेवढ्या दरवाजाची घंटी वाजली. उतावळे झालेले काका लगेच घराबाहेर येऊन उभे झाले. मी त्यांना आत बोलावले. दरवाजा बंद केला. घड्याळात आता रात्रीचे 11:30 झाले होते. मला भरपूर लाज वाटत होती, त्यामुळे मला काकाशी नजर मिळवणे जमत नव्हते. ते आले आत आणि मी त्यांना बसायला सांगितले. ते हळूहळू पुढे जात तिकडे तिकडे पाहू लागले. त्यांनाही काही कळेनासे झाले होते. तेवढ्यात मी सोफावरची चादर विस्कटलेली पाहिली तर ती व्यवस्थित करायला मी वाकली. मी चादर नीट करण्यात मग्न होती की अचानक त्यांनी माझी कमर दोन्ही हातांनी धरून मला जवळ ओढले. मी घाबरली. मी घाबरत म्हणाले, काका काय करत आहात? तर त्यांनी मला मागून अजून घट्ट धरले आणि मिठी मारून मला आवून घेतले. मी काकांना म्हणू लागली की काका सोडा मला. काकाच्या तोंडातून मोठ्या मोठ्याने श्वास घेण्याचा आवाज माझ्या कानाशी वाजू लागला. मी त्यांना सोडवायचा प्रयत्न करत होते की त्यांनी सरळ दोन्ही हाताने माझे व्यक्तिमत्व हातात घेतले. मी ओरडले, काका काय करत आहात? त्यांनी मागून माझ्या पाठमोऱ्या भागाला आपला पुरुषार्थ घासायला सुरुवात केली आणि दोन्ही हाताने व्यक्तिमत्व कुस्करू लागले. मी स्वतःला सांभाळण्याचा प्रयत्न करतच होते की काकांनी आपले ओठ माझ्या मानेवर टेकवले आणि ते मानेवर पापी घेऊ लागले. मी तर गळूनच पडले. माझ्या अंगाची गरमी वाढू लागली. माझा हात जो काकांना सोडवण्यासाठी प्रयत्न करत होता तो सुद्धा खाली गळून पडला आणि मी काकांच्या रंगात रंगून गेले. काकांनी मला सरळ केले आणि माझ्या तोंडाला धरून माझ्या ओठांवर चुंबन घेण्यास सुरुवात केली. काकांच्या त्या आवेगाने मी पूर्णपणे शहारून गेले होते. त्यांचे वय जरी 49 असले तरी त्यांच्या हातामधली ताकद आणि त्यांची ओढ एखाद्या तरुणासारखी वाटत होती. त्यांचे ओठ माझ्या ओठांवर टेकताच मला एक वेगळी धुंदी चढली. त्याचा तो तंबाखूचा आणि परफ्यूमचा संमिश्र वास मला अधिकच उत्तेजित करत होता.
मी सुद्धा आता स्वतःला रोखू शकले नाही आणि मी त्यांना प्रतिसाद देऊ लागले. आम्ही दोघेही एकमेकात गुंतलो होतो. काकांनी हळूच माझ्या साडीचा पदर खांद्यावरून खाली सरकवला. त्यांच्या नजरेतली भूक पाहून मला भीती वाटण्याऐवजी एक वेगळाच आनंद मिळत होता. त्यांनी माझे दोन्ही हात धरून भिंतीला टेकवले आणि माझ्या मानेवर, खांद्यांवर आणि आपल्या ओठांनी जादू करायला सुरुवात केली. मधूनच ते मला विचारत होते, सवी, आवडतं ना तुला? काकीला कधीच हे कळणार नाही. त्यांच्या या बोलण्याने माझ्या मनातली उरली सुरली भीतीही निघून गेली. मी हलक्या आवाजात हो काका असे म्हटले. त्यांनी मग मला उचलून सरळ बेडरूममध्ये नेले. बेडवर पडताच त्यांनी माझ्या साडीच्या गाठी सोडायला सुरुवात केली. प्रत्येक स्पर्शगणित माझी धडधड वाढत होती. जेव्हा त्यांनी मला पूर्णपणे निहाळले तेव्हा त्यांच्या चेहऱ्यावरचे समाधान पाहण्यासारखे होते. तू खरंच खूप सुंदर आहेस, असे म्हणत त्यांनी त्यांचे कपडे काढले. त्यांचा तो पिळदार देह पाहून मी थक्क झाले. वयानुसार जरी केस कमी झाले असले तरी शरीराने ते अजूनही काटक होते. रात्रीचे 12 वाजत आले होते. बाहेर शांतता होती, पण आमच्या खोलीत मात्र उष्णता शिगेला पोचली होती. बेडवर आम्ही दोघेही एकमेकांच्या श्वासात हरवून गेलो होतो. काकांनी हळूच माझ्या ब्लाऊजची हूक काढली. त्यांच्या हाताचा स्पर्श होताच माझ्या अंगावर काटा आला. त्यांनी माझे ब्लाऊज बाजूला सारले आणि त्यांच्या नजरेने माझ्या शरीराचे जणू पूजनच केले. सवी, तू स्वप्नातल्या परीसारखी दिसतेस, असे म्हणत त्यांनी माझ्या पोटावर आपले ओठ टेकवले. त्यांच्या जिभेचा तो ओला स्पर्श मला वेड लावत होता. बाहेर पावसाची रिमझिम सुरू झाली होती, पण खोलीतली उष्णता वाढतच चालली होती. काकांनी हळूच माझ्या साडीचा उरलेला भाग आणि परकर सैल केला. मी आता पूर्णपणे त्यांच्या ताब्यात होती.
त्यांनी त्यांचे हात माझ्या मांड्यांवरून फिरवायला सुरुवात केली तेव्हा माझ्या तोंडातून आपोआप एक सुस्कारा बाहेर पडला. काका प्लीज, मी एवढेच बोलू शकले. त्यांनी मग हळूच माझ्या शरीराच्या त्या कोमल भागाला स्पर्श केला, ज्याची मला मंदिरातल्या गर्दीपासून आस लागली होती. त्यांचा प्रत्येक स्पर्श अनुभवी होता. त्यांनी मला जवळ ओढले आणि आम्ही दोघेही पूर्णपणे मोकळ्या अवस्थेत एकमेकांना बिलगलो. त्यांच्या शरीराची ताकद मला माझ्या अंगाखाली जाणवत होती. त्यांचा तो रांगडा पुरुषार्थ आता माझ्या मांड्यांना स्पर्श करत होता, ज्यामुळे माझी अवस्था शिगेला पोहोचली होती. काकांनी हळूच माझ्या पायांच्या मध्ये आपली जागा बनवली.
त्यांनी माझ्या डोळ्यात पाहिले, जणू ते माझी परवानगी मागत होते. मी फक्त माझे डोळे बंद केले आणि त्यांना घट्ट मिठी मारली. पुढच्या क्षणी त्यांनी अतिशय सावधपणे पण ठामपणे स्वतःला माझ्यामध्ये सामावून घेतले. एक तीव्र कळ माझ्या शरीरातून गेली, पण त्याच्यासोबतच मिळणारा आनंद अवर्णनीय होता. आमच्या शरीराची लय आता वाढू लागली होती. काकांचा प्रत्येक वार मला स्वर्गीय सुखाचा अनुभव देत होता. खोलीत फक्त आमच्या श्वासांचा आणि बेडच्या आवाजांचा प्रतिध्वनी उमटत होता. 10-15 मिनिटांच्या त्या अफाट वेगानंतर आम्ही दोघेही एका अशा टोकावर पोहोचलो जिथे सर्व काही थांबल्यासारखे वाटले. काकांनी मला घट्ट आवळून धरले आणि आम्ही दोघेही शांत झालो. काही वेळ आम्ही तशीच पडून होतो. काकांनी माझ्या कपाळावर मुका घेतला आणि हळूच विचारले, काही त्रास तर नाही झाला ना? मी फक्त हसले आणि त्यांच्या छातीवर डोके टेकवले. रात्रीचे 2 वाजले होते. काका उठले. त्यांनी आपले कपडे सावरले आणि म्हणाले, मला आता जायला हवे. काकी उठायच्या आत दरवाजापर्यंत मी त्यांना सोडायला गेले. जाताना त्यांनी पुन्हा एकदा माझ्या गालावर हात फिरवला आणि अंधारात नाहीसे झाले. मी दरवाजा बंद केला आणि त्या रात्रीच्या आठवणीत पुन्हा एकदा बेडवर लोळू लागले. त्या रात्रीच्या त्या थरारानंतर पुढचे काही दिवस मी एका वेगळ्याच विश्वात वावरत होते. काकांचे ते शब्द आणि त्यांचा तो स्पर्श माझ्या मनात घर करून बसला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा काकी माझ्याकडे आल्या तेव्हा त्यांच्याशी नजर मिळवताना मला थोडी धाकधूक होत होती. पण काकी नेहमीप्रमाणेच हसून बोलत होत्या. त्यांना रात्री घडलेल्या प्रकाराची पुसटही कल्पना नव्हती. काका मात्र आता संधी शोधण्यात अधिकच सराईत झाले होते. काकी स्वयंपाकघरात असल्या की काका हॉलमधूनच माझ्याकडे पाहून डोळा मिचकावत किंवा हवेतच मुका घेण्याचा इशारा करत. त्यांच्या त्या खोडकरपणामुळे मलाही आता मजा येऊ लागली होती. एकदा दुपारी काकी बाजारात गेल्या होत्या. मला माहीत होते की काका घरी एकटेच होते. मी मुद्दामून एक पातळ नाईटी घातली आणि काहीतरी वस्तू मागण्याच्या बहाण्याने त्यांच्या दरवाजावर कडी वाजवली. काकांनी दरवाजा उघडला. मला त्या अवतारात पाहताच त्यांच्या डोळ्यातली चमक वाढली.
त्यांनी आजूबाजूला पाहिले आणि मला पटकन आत ओढून घेतले. अगं सवी, हे काय वेड आहे? कुणी पाहिलं असतं तर? ते धापा टाकत म्हणाले. पण त्यांचे हात आधीच माझ्या कमरेवर विसावले होते. मी लाडात येऊन म्हणाले, काका, तुम्हीच तर म्हणाला होतात ना, अजून अनुभव घ्यायचा आहे का? मग आज काकी नाही येत तर विचार केला की थोडा वेळ तुमच्यासोबत घालवावा. काकांनी मला उचलून थेट सोफ्यावर बसवले. दुपारी खिडकीतून येणारी सूर्याची किरणे खोलीत एक वेगळंच वातावरण निर्माण करत होती. त्यांनी माझे हात वर धरले आणि माझ्या मानेपासून खाली हळूहळू चुंबन घ्यायला सुरुवात केली. नाईटीच्या वरूनच ते माझ्या शरीराचा वेध घेत होते. तू दिवसेंदिवस अधिकच मादक होत चालली आहेस, काका कुजबुजले. त्यांनी माझ्या नाईटीची बटणे एक एक करून उघडली. आज त्यांना घाई नव्हती, तर प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायचा होता. त्यांच्या ओबडधोबड हाताचा स्पर्श जेव्हा माझ्या मुलायम त्वचेला झाला, तेव्हा माझ्या तोंडातून हळू काका असा शब्द बाहेर पडला. त्यांनी मला पूर्णपणे उघडले आणि सोफ्यावरच माझ्या शरीराशी खेळायला सुरुवात केली. बाहेर लोकांची ये-जा सुरू होती. कुणीतरी कधीही येऊ शकले असते. या विचाराने माझी उत्तेजना अधिकच वाढत होती. काकांनी मला त्यांच्या मांडीवर बसवले आणि आम्ही दोघेही त्या दुपारच्या शांततेत एकमेकांच्या शरीराचा उत्सव साजरा करू लागलो. काही वेळाने काकीच्या येण्याची वेळ झाली. मी घाईघाईने माझे कपडे सावरले, विस्कटलेले केस नीट केले आणि आरशात पाहिले. माझे गाल लाल झाले होते. काकांनी मागून येऊन मला मिठी मारली आणि कानात म्हटले, आज रात्री पुन्हा मेसेज कर, वाट पाहीन. मी हसून त्यांच्या घराबाहेर पडले आणि माझ्या खोलीत आले. या गुपित नात्याची मजा आता मलाही आवडू लागली होती. काका आणि माझे हे गुप्त नाते आता चांगलेच भरले होते. पण नियतीला काहीतरी वेगळेच मंजूर होते. संक्रांतीच्या त्या घटनेला आता महिना उलटला होता. एके दिवशी दुपारी मी आणि काका त्यांच्या बेडरूममध्ये होतो. काकी जवळच्याच एका लग्नासाठी बाहेर गेल्या होत्या आणि संध्याकाळपर्यंत परतणार नव्हत्या असा आमचा समज होता. आम्ही दोघेही एकमेकात पूर्णपणे मग्न होतो.
काकांनी मला घट्ट मिठीत घेतले होते आणि खोलीत फक्त आमच्या उत्साहाचा आवाज येत होता. अचानक घराच्या मुख्य दरवाजाची कडी वाजल्याचा आवाज आला. आम्ही दोघेही दचकलो. काकांचे चेहरे पांढरे पडले. काकी इतक्या लवकर कशा आल्या? मी घाबरत कुजबुजले. काकांनी घाईघाईने कपडे सावरले आणि मला कपाटाच्या मागे लपायला सांगितले. बाहेरून काकींचा आवाज आला, अहो ऐकलत का? लग्नात खूप गर्दी होती म्हणून मी लवकर परतले. मी कपाटाच्या मागे थरथर कापत उभी होती. काकांनी स्वतःला सावरले आणि बाहेर गेले. पण खरा ट्विस्ट तर तेव्हा आला जेव्हा मला हॉलमधून सर्व काकींचाच नाही तर माझ्या नवऱ्याचा आवाज ऐकू आला. काका, सावित्री घरी नाहीये, तिचा फोनही लागत नाहीये. काकी म्हणाल्या की ती तुमच्याकडे असेल कदाचित. माझा नवरा काळजीने विचारत होता. माझे पाय लटलट कापू लागले. जर मी पकडली गेली असती तर सर्व काही संपले असते. पण तितक्यात काकींचा आवाज आला, अहो ही बघा, सवीची चप्पल बाहेरच आहे, म्हणजे ती नक्कीच इथेच कुठेतरी असेल. काकी आणि माझा नवरा दोघेही बेडरूमच्या दिशेने येऊ लागले. काकांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला. अरे ती बाथरूममध्ये असेल कदाचित. पण काकींना काहीतरी संशय आला होता. त्यांनी बेडरूमचा दरवाजा उघडला. बेडवरची चादर विस्कटलेली होती आणि तिथे माझा एक कानातला पडला होता. काकींनी तो कानातला उचलला आणि काकांकडे रोखून पाहिले. माझ्या नवऱ्याला काही समजण्याआधीच काकीने एक विचित्र चाल खेळली. त्यांनी तो कानातला शांतपणे आपल्या पदराखाली लपवला आणि माझ्या नवऱ्याला म्हणाल्या, अरे बाबा, सवी टेरेसवर गेली असेल कपडे वाळत घालायला, तू तिथे जाऊन बघ बरं. माझा नवरा बाहेर पडताच काकी थेट कपाटापाशी आल्या. मी भीतीने डोळे मिटून घेतले होते. काकींनी मला बाहेर ओढले. मला वाटले आता त्या ओरडतील किंवा मला मारतील, पण काकीच्या चेहऱ्यावर रागाऐवजी एक कुत्सित हास्य होतं. काकी काकांकडे वळून म्हणाल्या, तुम्हाला काय वाटतं? मला काहीच कळत नाहीये. गेल्या महिन्याभरापासून तुम्ही दोघं काय करत आहात याची मला पूर्ण कल्पना आहे. मी रडायला लागले आणि काकीचे पाय धरले. पण काकींनी मला उठवले आणि म्हणाल्या, रडू नको सवी, मला तुझ्यावर राग नाहीये, उलट मला तुझ्याकडून काहीतरी हवंय.
काकांनी विचारले, काय म्हणतेस तू? काकी म्हणाल्या, सवी, तुझा नवरा तरुण आहे, दिसायला देखणा आहे. या वयात मलाही कधी कधी एकटेपणा जाणवतो. जर तुला हे नातं टिकवायचं असेल आणि तुझं गुपित कायम ठेवायचं असेल तर तुला मला मदत करावी लागेल. जशी माझे यजमान तुझ्यासोबत वेळ घालवतात तसेच मलाही तुझ्या नवऱ्यासोबत थोडा खाजगी वेळ हवा आहे. तू त्याला माझ्याकडे पाठवण्याची सोय करशील तरच हे रहस्य आपल्या तिघांमध्येच राहील. मी आणि काका एकमेकांकडे पाहतच राहिलो. ज्या काकींना मी साधीभोळी समजत होते त्यांनी तर आमच्यापेक्षाही मोठी खेळ खेळली होती. आता परिस्थिती अशी होती की हे गुपित लपवण्यासाठी मला माझ्याच नवऱ्याला काकीच्या जाळ्यात ढकलावे लागणार होते. मित्रांनो, आता पुढे काय होईल? सावित्री आपल्या नवऱ्याला काकींकडे जाण्यासाठी तयार कशी करते हे जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये भाग 2 लिहा. मित्रांनो, पुढे कथा खूप वेगळ्या दिशेने जाणार आहे. पुढचा भाग नक्की बघा. धन्यवाद.